आज खऱ्या अर्थानं आम्हा सर्व शेतकऱ्यांसाठी काळी दिवाळी आहे. सरकारने जी मदत जाहीर केली होती ती अद्यापही जमा झाली नाही. आम्ही सर्व शेतकरी अद्यापही मदतीच्या अपेक्षेमध्ये होतो की सरकार मदत देईल म्हणून, आज नाही उद्या देईल, परवा देईल. पण गेले अनेक दिवस झाले दिवाळी तोंडावरती आहे, पण आमच्या खात्यात
आम्ही कोरडे ताटं घेऊन बसलोय.
आमच्या खात्यात रुपया जमा झाला नाही. त्या अनुषंगानं हा सरकारचा निषेध आम्ही आज काळी दिवाळी साजरा म्हणून करतोय.
आणि कालपासून आम्ही सकाळी दहा वाजेपासून कलेक्टर ऑफिस मध्ये तर रात्री सात वाजेपर्यंत बसलोय. कापसाला भाव द्या, सोयाबीनला भाव द्या, आमच्या खात्यात पैसा नाही जमा झाला. आमच्या खिशामध्ये पुस्तकं ठेवून आम्ही बसलोय. कोण काय करते आमच्यासाठी? कोणतं सरकार होय? यवतमाळ जिल्हा, महाराष्ट्र अख्खा बंदा दुष्काळी काय? आम्ही काय करायचं? हे ताटामध्ये आमच्या काय आहे? लोकांना फटाके फोडत आहे, नोकरीवाले लोक आहे, त्याच्या घरामध्ये फटाके फोडत आहे. आम्हाला सातवं वेतन नाही, दहावं वेतन नाही, पण आम्ही आमच्या घरामध्ये आम्ही सुखानं चटणी भाकर खात आहोत.
सगळ्या अडचणी आहेत आणि म्हणूनच आम्ही सरकारचा या ठिकाणी निषेध करतोय. ही थाळी वाजवून ही थाळी वाजवून आम्ही सरकारचा निषेध करतोय आणि सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो, पैसे द्या नाहीतर शेतकरी पेटेल आणि तुमचं मोठं नुकसान होईल.
शेतकरी जर पेटला तर रस्त्यावर उभा राहील. माननीय नरेंद्र मोदी काय करत आहे, फडणवीस काय करत आहे? फक्त आम्हाला आश्वासन दिलं,
बरोबर. खोक्या मारल्या.
आम्ही काय वाऱ्या वाऱ्यावरचे फुगे आहो का? जसा वाऱ्यावर फुगा फुटते तसा
त्यामुळे या ठिकाणी आम्ही सरकारचा निषेध करतोय आणि काळी दिवाळी आज आमची झाली.
आम्ही आमच्या घरी साजरी करतोय.